भारत हा कृषीप्रधान देश आहे व बहुतांश जनता ही ग्रामीण भागात राहते. शहरीकरण झपाट्याने वाढत असले तरी अन्नधान्यासाठी ग्रामीण भागाचा विकास हा तेवढाच महत्त्वाचा आहे. भारतात सर्वात जास्त पाऊस पडूनही आज लाखो गावं, आदिवासी पाडे पाण्याविना तिष्ठत आहेत. यासाठीच आज गरज आहे ती म्हणजे चांगल्या जलव्यवस्थापनाची. ठाण्यातील vasundhara sanjivani mandal इतर सामाजिक कार्यांबरोबरच जलव्यवस्थापन या विषयावर अतुलनीय काम करत आहे. या संस्थेअंतर्गत अनेक खेडोपाड्यांमध्ये वृक्षारोपण, बंधाऱ्याचे बांधकाम, तलावातील गाळ साफ करणे व जलसंचयन प्रकल्प असे अनेक प्रकल्प हाती घेण्यात येत आहेत. त्यातील प्रमुख प्रकल्प म्हणजे ग्रामपंचायत साकडबाव येथील पाडे व आरोग्य केंद्रामध्ये आणि ग्रामपंचायत तलवाड येथील मेट गावात जिल्हा परिषद शाळेत उभारण्यात आलेल्या वर्षा जलसंचयन प्रकल्प. या प्रकल्पाअंतर्गत आराखडा तयार करण्यात आला. प्राथमिक सर्वेक्षणात असे दिसून आले की गावातील सर्व भूगर्भीय स्रोत जसे बोरवेल व विहिरी अतिउपसा झाल्याने त्यांची क्षमता व गुणवत्ता खालावली गेली आहे. अनेक बोरवेलचे पाणी गढूळ अवस्थेत आढळले गेले. वर्षा जलसंचयनाचा मुख्य उद्देश हा हे स्रोत पुनर्भरण करून त्यांची क्षमता व गुणवत्ता वाढवणे हाच आहे. या प्रकल्पाच्या कामात मुख्यतः पुढील टप्पे गृहीत धरले गेले. पावसाचे पाणी गोळा करणे, पाणी गाळण, साठवण, बोरवेल पुनर्भरण असे हे टप्पे आहेत. या टप्प्याअंतर्गत पावसाचे पाणी गोळा करण्यासाठी घरांच्या व शाळेच्या छताची निवड केली गेली. पन्हाळे व PVC पाईपाच्या सहाय्याने हे गोळा केलेले पाणी ऑनलाईन फिल्टरद्वारे गाळून घेण्यात आले. गोळा केलेले पाणी शक्य होईल तेथे साठवण टाकीत साठवून दुय्यम गरजांसाठी वापरण्यात आले व अतिरिक्त पाणी भूगर्भामध्ये बोरवेल भोवती 5 बाय 5 बाय 5 फूट पुनर्भरण टाकी म्हणजेच रिचार्ज पीट बनवून त्यामध्ये सोडण्यात आले, ज्यामध्ये नदीतील दगडगोटे गाळण प्रक्रियेसाठी वापरण्यात आले. या योजनेद्वारे दिवसाला साकडबाव ग्रामपंचायतीत 23,550 लिटर व तलवाडे ग्रामपंचायतीतील जिल्हा परिषद मेट शाळेत 3000 लिटर छतावरील पावसाचे पाणी पुनर्भरण टाकीद्वारे भूगर्भात पुनर्भरण करण्यात येत आहे.
यामुळे सभोवतालच्या बोरवेल व विहिरी यामध्ये विलक्षणीय वाढ होत असल्याचे निदर्शनास येत आहे. गढूळ बोरवेलचे पाणी स्वच्छ झाले आहे. ग्रामपंचायत तलवाडेच्या जिल्हा परिषद मेट शाळेत पाणी उपलब्ध झाल्याने विद्यार्थ्यांची संख्या वाढली आहे. दरवर्षी बोरवेलद्वारे पाणी पुनर्भरण केले तर ग्रामीण भागातील पाणी प्रश्न अशा प्रकारे कायमचा संपुष्टात येऊ शकतो आणि भूगर्भातील साठ्यात मोठ्या प्रमाणात वाढ होऊन पाणी प्रश्नावर स्वतंत्रपणे मात करणे शक्य होईल, यात काही शंकाच नाही. या कामाचा तांत्रिक आराखडा व अंमलबजावणी ही ग्रीन आर्च असोसिएट्स यांच्यामार्फत करण्यात आली. Vasundhara Sanjivani Mandal यांच्यामार्फत असे अनेक उपक्रम राबवण्यात येत आहेत व खऱ्या अर्थाने ग्रामीण भागात समृद्धी राबवण्याचे काम संस्थेद्वारे होत आहे.